पॉवर ऑफ अटर्नीवर मुद्रांक शुल्क भरावे लागत नाही. म्हणूनच मालमत्ता व्यवहाराशी संबंधित अनेक प्रकरणामध्ये स्टॅम्प ड्युटीवर पैसे वाचवण्यासाठी सेल डीड करण्याऐवजी लोक पॉवर ऑफ अटर्नी करतात. पॉवर ऑफ अटर्नी ज्या व्यक्तीला दिली जाते, त्याच व्यक्तीच्या मालमत्तेबाबतच्या मताला मालकाइतकेच महत्त्व असते. आजही बरेच लोक घर किंवा जमीन खरेदी करताना केवळ पॉवर ऑफ अटर्नी बनवून काम करून घेण्याचे प्रयत्न करतात किंवा असंही होऊ शकतं की त्यांना पैसे वाचवायचे किंवा त्यांना पॉवर ऑफ अटर्नीचा खरा अर्थच माहिती नाही. पॉवर ऑफ अटर्नी एखाद्या व्यक्तीला जमीन किंवा घराच्या मालकाइतकेच सर्व अधिकार देतात, पण मालमत्तेचा मालकी हक्क मिळत नाही. केवळ पॉवर ऑफ अटर्नी देऊन कोणीही घर किंवा जमीन खरेदी करत असेल, भविष्यात गंभीर परिणाम भोगावे लागू शकतात. पॉवर ऑफ अटर्नी म्हणजे काय? एखाद्या व्यक्तीच्या नावे पॉवर ऑफ अटर्नी करणे म्हणजे त्या व्यक्तीला मालमत्तेचा मालक त्याची मालमत्ता विकण्याचा अधिकार देणे आहे, पण मालमत्तेवर मालकी हक्क देणे असे नाही. ज्या व्यक्तीच्या नावे पॉवर ऑफ अटर्नी बनवली जाते त्याला एजंट म्हणतात आणि जो बनवतो त्याला प्रिन्सिपल म्हणतात. उदाहरणार्थ, एखाद्या जमिनीच्या मालकाने तुमच्या नावावर पॉवर ऑफ अटर्नी केली तर तुम्ही त्याचे एजंट व्हाल किंवा मालक मुख्य व्यक्ती असेल. त्या जमिनीबाबत तुम्ही दोघांनीही जो काही निर्णय घ्याल तो वैध असेल, म्हणजे ती जमीन विकण्याचे पूर्ण अधिकार तुम्हाला असतील. कुठे होते अडचण? पॉवर ऑफ अटर्नीची मुख्य डोकेदुखी म्हणजे की ती रद्द केली जाऊ शकते. याशिवाय मालमत्तेच्या मालकाचा मृत्यू झाला अंतर पॉवर ऑफ अटर्नी आपोआप रद्द होईल. तसेच तुम्ही एखाद्याकडून घर खरेदी केले किंवा फक्त काही पैसे वाचवण्यासाठी तुम्ही पॉवर ऑफ अटर्नी केली तर त्या घरावर तुम्ही मालकी हक्क सांगू शकत नाही. अशा स्थितीत जर त्या व्यक्तीने पॉवर ऑफ अटर्नी रद्द केले तर घर तुमच्या हातून जाईल. या प्रकरणात एखादी न्यायालयात खटला दाखल करू शकते, पण त्यातून तुम्हाला काही फायदे मिळण्याची शक्यता नाही, कारण मालमत्तेची नोंदणी न करता थेट सरकारचे पैसे वाचवण्याचा बेकायदेशीर प्रयत्न इथे करण्यात आला आहे. घर खरेदीवर पैसे कसे वाचवतात? घर किंवा जमीन खरेदी करताना त्याची नोंदणी करावी लागते, ज्यासाठी सरकारला मुद्रांक शुल्क भरावे लागते. हेच मुद्रांक शुल्क टाळण्यासाठी लोक फक्त पॉवर ऑफ अटर्नी करतात. इथे देखील खरेदीदाराला मुद्रांक शुल्क भरावे लागते, जे नोंदणीच्या तुलनेत खूपच कमी असते. त्याचबरोबर देशातील अनेक राज्यांमध्ये मुद्रांक शुल्क शून्य आहे. काय करणे गरजेचे? कोणतीही मालमत्ता खरेदी करताना पॉवर ऑफ अटर्नी करू नका आणि रजिस्ट्रेशनही करून घ्या, म्हणजे तुम्हाला जास्त मुद्रांक शुल्कही भरावे लागेल, पण जमिनीवरील मालकी हक्क तुमच्या नावावर असतील.